नमस्कार मंडळी, Sindhudurg जिल्ह्यात सध्या एक मोठं राजकीय समीकरण आकार घेताना दिसतंय. भाजपनं सिंधुदुर्गातून स्वबळावर लढण्याचा नारा दिल्यानंतर आता शिंदे गटाने आपली ताकद वाढवण्यासाठी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. सर्वात जास्त चर्चेचं असलेलं ठिकाण म्हणजे कणकवली नगरपंचायत. इथे महाविकास आघाडी आणि शिंदे गट एकत्र येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. म्हणजेच ठाकरे गट, शिंदे गट आणि महाविकास आघाडी हे सगळेच पक्ष भाजपविरोधात एकाच मंचावर येऊ शकतात अशी चिन्ह सध्या दिसत आहेत. कालच झालेल्या एका बैठकीत या तीन गटांच्या पदाधिकाऱ्यांनी कणकवलीत चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. या बैठकीनंतर आता स्थानिक पातळीवर नवीन राजकीय समीकरण तयार होताना दिसतंय. जर खरंच ठाकरे गटाचे संदेश पारकर यांना शिंदे सेनेचा पाठिंबा मिळाला तर हे महाराष्ट्रातील पहिलं असं उदाहरण ठरेल जिथे दोन्ही शिवसेना गट एकत्र येऊन निवडणूक लढवतील. या हालचालींमुळे भाजपसाठीही आव्हानं वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच कोकणातल्या राजकारणात आता पुन्हा एकदा तापमान वाढणार हे नक्की. तर मंडळी, या घडामोडीवर तुमचं मत काय आहे? शिंदे सेना आणि ठाकरे सेना खरंच एकत्र येऊ शकतात का? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.